Chatakdar by Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चटकदार चविष्ट मसूरची आमटी बनवलेली आहे. मसूरच्या डाळीची आमटी खूप सुंदर लागते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता आमटी बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण आमटी बनवण्याकरता मसूरची डाळ घेतलेली आहे. तर साधारण एक वाटी मसूर डाळ आहे आणि एक छोटी वाटी आपण तूर डाळ घेतलेली आहे. आता दोन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता त्या कुकरला लावायच्या आहेत. 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालूयात आणि 2 चमचे तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून कुकरला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या देऊयात. 3 शिट्ट्यामध्ये अगदी व्यवस्थित डाळ शिजली जाते. तर ह्या ठिकाणी कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडूयात. डाळ अगदी व्यवस्थित बारीक करून घेऊ. डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालूयात. मिक्स करून घ्यायची आहे आणि आता फोडणीची तयारी करू. तर ह्या ठिकाणी कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि मेथी दाणे घालूयात. 1 चमचा जिरे घालूयात. 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडू दिली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालूयात. कढीपत्ता घालायचा आहे आणि 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घालूयात. अर्धा मिनिटाकरता मिसळून घेऊ आणि एक कापलेला कांदा घालूयात. अगदी 1 ते 2 मिनिटाकरता मध्यम आचेवर कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि आता एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्याकरता आपण अर्धा चमचा मीठ घालूयात. मिसळून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटाकरता वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 5 मिनिट झालेले आहेत. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मिरची पावडर घालूयात, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूयात आणि कसुरी मेथी घालायची आहे. 1 ते 2 मिनिटाकरता मध्यम आचेवर मसाले छान परतून घेऊ आणि त्यामध्ये शिजलेली डाळ घालायची आहे.
आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. मिक्स करून घेऊ. कोथिंबीर घालायची आहे आणि डाळीला एकदा उकळी आली की आपण 5 मिनिटांकरता मंद आचेवर वाफ काढायची आहे. तर ह्या ठिकाणी जवळपास 6 मिनिट झालेले आहेत. आपण गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी आपली चविष्ट मसूरच्या डाळीची आमटी तयार आहे. आमटी खूप सुंदर झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मसूरच्या डाळीची आमटी करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.